एकदा पेगवेनच्या या विषयावरती मी टीका केली होती.
हम्म. हां.
त्याच दिवशी मी माझ्या फॅमिलीबरोबर आणि आदरणीय उद्धव साहेबांनी वहिनी हे सर्व त्यांच्या फॅमिलीवरती एक रेस्टॉरंटमध्ये आम्ही एकमेकांशी भेटलो.
वाटत नाही आता हे सगळं सोडून जावं आणि निवांत राहावं?
गडकरी साहेबांना परिषदमध्ये मी मंत्री असताना उत्तरं दिलेली आहेत.
आजवर असे अनेक नेते जे मातोश्रीच्या आजूबाजूला होते ते सगळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. तुम्हाला फोन आला होता का?
सहा जिल्हा प्रमुखांबरोबर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये चार जिल्हा अध्यक्ष मला त्यावेळी माया मायावर यायला तयार होते.
महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं तुमच्या पक्षाकडून काय स्थान आहे?
शिवसेनेला तर दगडावरती पण देखील शेंदूर जर तुम्ही केलं तरी दो लोक देव पुजतात.
बर, काय टक्केवारी आहे जिंकून येण्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची?
शक्यतो कामाशिवाय कधीच मातोश्रीला जात नाही.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तेरा जागा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं तेरा पैकी किती जिंकून येतील?
की बाबा इकडनं लढलो तर आम्ही निवडून येणार नाही, पण कमलावर लढलो तर आमची किमान आम्हाला लोकांसमोर जाता येईल किंवा मोदी लाटमध्ये आम्हाला काहीतरी फायदा.
बर, डॅडी म्हणजेच अरुण गवळी तुमचे मामा, सख्खे मामा, आजही पॅरोलवरती आलं तर काय बोलणार असतं?
हो, माझे सख्खे बाबा
आदित्य ठाकरे आणि रश्मी वहिनी यांनी दिल्लीमध्ये एका बड्या नेत्याची भेट घेतली, हे खरं आहे? नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीमध्ये तुमचं स्वागत. आत्तापर्यंत तुम्हाला कळलंच असेल की आपल्यासोबत कोण आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मावळ शिरूर पुणे लोकसभाचे संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार सचिन भाऊ अहिर. तुम्हाला काय म्हणू, भाऊ म्हणू की सचिनजी म्हणू की की साहेब म्हणू?
काही म्हणा, भाऊ म्हटलं तर अजून थोडा जवळचं म्हणलं नाही, साहेब तर अजिबात बोलू नका.
नाही, तुम्हाला साहेबांची <laughs> मुळात अनेक राजकारणी लोकांना हा प्रश्न विचारला जात नाही म्हणून मी मुद्दाम विचारतो, कसे आहात?
<laughs> एकदम परफेक्ट, म्हणजे देवाच्या कृपेने. आणि एक प्रवाहामध्ये ज्यावेळी आम्ही काम करत होतो त्यातून हे जे राजकारण चाललेलं आहे त्यातून काही अनेक गोष्टी शिकायला मिळत आहेत आणि संघर्ष करण्यासाठी एक नवीन जिद्द आणि गेल्या अनेक वर्षापासून जो आम्ही संघर्षाचा काळ जे केला होता त्याची पूर्णवती होते असं समाजाला हरकत नाही.
हम्म. हम्म. बर, धावपळ होते असं वाटत नाही?
होते होते पण ते एक कामाचा एक भाग आहे. कारण आपण ज्यावेळी एक सामाजिक क्षेत्र आपण निवडलेलं आहे निवडलेलं आहे तर त्या क्षेत्रामध्ये या सर्व गोष्टी अभिप्रेत आहे.
हम्म. बर, वाटत नाही आता हे सगळं सोडून जावं आणि निवांत राहावं?
असं वाटते की कधी कधी क्षणभर असं वाटते की आपण कुठे चाललोय, पण जर आपण थांबलो तर आपल्या मागे जे अवलंबून असणारे लोक आणि आपणच हा विचार जर केलं मग कोणी हे थांबवायचं, मग कोणी हे करायचं.
बर, हां, बर. बर.
कारण मी गेल्या वीस पंचवीस वर्ष लोकप्रतिनिधी म्हणून आहेत आणि गेल्या कामगार चळवळीमध्ये आता मला अठ्ठावीस तीस वर्ष पूर्ण होतील.
बर.
हे सर्व पाहिल्यानंतर अनेक नेत्यांना पाहण्याचं काम मी केलेलं. म्हणजे मी अगदीच जर एक उदाहरण सुरुवातीला द्यायचं असेल तर विलासराव देशमुखजी आणि गोपीनाथ मुंडेजींचा संवाद एक विरोधी पक्ष नेते नात्याने आणि राज्याचे मुख्यमंत्री नात्याने मी पाहिलेला आहे.
बर.
आणि मला असं वाटते अंतिम आठवडा होता, प्रचंड विरोधात गोपीनाथ मुंडेजींनी भाषण केलं आणि सरकारचे वाबडे काढले.
बर,
दुसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना त्याचा रिप्लाय द्यायचा असतो, राईट टू रिप्लाय ज्याला आपण म्हणतो ते.
हां, हम्म.
आणि संध्याकाळी पत्रकारांनी सुयोगमध्ये कार्यक्रम ठेवला होता तो कार्यक्रमाची अशी रूपरेषा होती की गोपीनाथ मुंडेजींना सांगितलं की तुम्ही जर राज्याचे मुख्यमंत्री असता तर तुम्ही काय बोलाल, आणि विलासरावांना सांगितलं की तुम्ही विरोधी पक्षनेते असता तर काय बोलाल.
हां, हम्म. हां.
आणि दोघांची जी जुगलबंदी झाली, गोपीनाथ मुंडेंनी कसं राज्य चांगलं चाललंय हे सांगितलं, विलासरावजींनी ज्या सरकारचे काय उणीव आहे राज्याचे मुख्यमंत्री असून पण सांगण्याचं काम केलं.
हां. बर. हां.
म्हणजे आम्ही त्या लेवलच्या आणि ती फळीतली जी लोकं त्यावेळी आणि त्यांचं जे संभाषण भाषण बघितल्यानंतर आता कॉन्ट्रॅक्टर्स, ब्रोकर्स, अमकर्स, त्यांची जी कुठची भाषा, मग कोण कोणाला काय वळगाणा करतायत, शिवीगाळ करतायत, कोण बघून घेऊ म्हणून बनतायत, आता तर आमदार रिव्हॉल्वरच घेऊन पोलीस स्टेशनला जातायत, कोण पोलीस स्टेशनच्या बाहेर, म्हणजे केवळवाणी केवळवाणी वाटते.
बर. हम्म. हां. काल परवा कोणीतरी मारहाण पण केली काठीनं.
आणि लोकप्रतिनिधी हिची ही व्याख्या जी आहे ही अशी जर बदलत गेली तर कदाचित माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना समाजामध्ये की मी आमदार आहे हे बोलण्यासाठी लाज वाटू नये अशातली भूमिका होता कामा नये, ही एक चिंता आहे, म्हणून आपण लढत राहतो.
हम्म. हां. मग त्या राजकारणाला राजकारणाला आणि नेत्यांना आता मिस करताय की आता पण आहेत तसे नेते?
नाही नाही ऑब्व्हियसली त्या त्यांना तर मिस करतोच करतोय. गडकरी साहेबांना परिषदमध्ये मी मंत्री असताना उत्तरं दिलेली आहेत त्यावेळी, ते राष्ट्रीय अध्यक्ष असताना पण देखील त्या सभागृहाला येत होते. म्हणजे त्या सभागृहाला किती मोठा दर्जा आणि महत्त्व देण्याचं काम त्यांनी त्या काळामध्ये केलं.
हो. महत्वाचं. हो.
तर असे असंख्य प्रसंग जीवनामध्ये आहेत, असंख्य लोकांशी संवाद करता आलं. सुशीलकुमार शिंदे साहेबांबरोबर आहे, पृथ्वीराज चव्हाण साहेबांबरोबर मी चार वर्ष काम केलेले. तर असे असंख्य लोक राज्याचे मुख्यमंत्री म्हणून म्हणा, गणपतराव कदम साहेबांबरोबरच्या बद्दलची एक जी वेगळी आस्था होती ते एकदा उभे राहिले तर काय निकष आहेत, काय विधिमंडळाचे कायदे आहेत, कसं हा सभागृह चाललं पाहिजे, ह्याच्यातलं मार्गदर्शन हे ज्यावेळी आम्ही त्यांच्याकडनं ऐकायचो, स्तब्ध व्हायचो.
बर. हम्म. हां.
आता तर ज्येष्ठ कोण बोलले तरी देखील लोक खाली बसा म्हणतात, काय म्हणतात, तर तर त्यांना नक्कीच मिस करतो.
तुम्ही असं म्हटलं जातं तुमच्याबद्दल की तुम्ही आदित्य ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकदम जवळच्या, एकदम जवळचे, म्हणजे मातोश्रीवरती काही नेत्यांना ऍक्सेस मिळतो त्याच्यातले तुम्ही एकमेव आहात, म्हणजे एक आहात त्याच्यातले. हे कसं होतं म्हणजे तुम्ही तर हम्म.
मी कामाशिवाय मी जात नाही. एक आदित्यजींबरोबर माझा एक संवाद एक विरोधी पक्ष नेत्याने आलं आणि मी तुम्हाला अजून एक किस्सा सांगतो, मी कधी कोणाला सांगितलं नाही की मी त्यांच्यावरती टीका केली होती एकदा.
बर. हम्म. बर. हां. बर.
एकदा पेगवेनच्या या विषयावरती मी टीका केली होती.
हम्म. हां.
त्याच दिवशी मी माझ्या फॅमिलीबरोबर आणि आदरणीय उद्धव साहेबांनी, वहिनी हे सर्व त्यांच्या फॅमिलीवरती एक रेस्टॉरंटमध्ये आम्ही एकमेकांशी भेटलो त्याच दिवशी, त्याच दिवशी सेम डे.
टीका केलेल्या दिवशीच. बर. बर.
आणि मी जस्ट कर्टसी उद्धव साहेबांना नमस्कार करायला गेलो आणि मग आदित्य उभे राहिले, बोले आदित्य आज सचिनने तुला चांगलं जोडलंय.
बर. <laughs>
तर ते बोलले नाही, ते त्यांचं काम करतायत विरोधी पक्ष आहे नात्याने.
अच्छा. हम्म.
आणि मला म्हणे, आणि मी त्या बघितलं की या पोरांमध्ये एवढं स्पोर्टिंग स्पिरिट आहे की मी एवढी जड टीका, म्हणजे तो एक विषयावरती होती, काय व्यक्ती नव्हती, आणि केल्यानंतर पण तो स्पोर्टिंग स्पिरिट म्हणून ॲक्सेप्ट करायला तयार आहे.
हां. बर. बर.
म्हणजे ही जी मॅच्युरिटी मी त्याच्यामध्ये बघितली.
हम्म.
मग अनेक वेळा आम्ही एकमेकांशी, मी विरोधी पक्षामध्ये असताना पण संवाद करायचो का मी जर काही एक प्रश्न मांडला तर बोला नाही हा सचिनजी असं नाही असं आहे, आपण ह्याच्यावर बसलं पाहिजे, बोलूया आपण.
बर. हम्म. बर.
नाही मी बोललो नाही असं नाही, हे अशी भूमिका आहे.
हम्म.
आणि हा जो संवाद होता त्यामुळे एक आपुलकी निर्माण झाली. अनेक सामाजिक क्षेत्रातल्या कार्यक्रमाला पण मी त्यांना एकमेकांना भेटतो आणि ती दोस्ती वयाचं जरी देखील एवढा गॅप असला तरी देखील ती कायम राहिली.
हां.
अर्थात ते आज माझे नेते आहेत आणि तो त्यांचा आदर ठेवून त्यांच्यावर मी काम करतोय.
नेते. हां. हम्म.
उद्धवजी जे जे जबाबदारी देतात ती मी करतो. तर कोण जवळ आणि लांब हा विषय नसतो. आणि मी शक्यतो कामाशिवाय कधीच मातोश्रीला जात नाही.
बर.
म्हणजे जो पण साहेबांचा आदेश येत नाही किंवा बोलवत नाही हे नाही, पण आपण रोज जाऊन त्यांना काही काही नसताना कामामध्ये आपण अडे करायचं, बसून राहायचं आणि मग या कानात लागायचं त्या कानात लागायचं, हा माझा स्वभाव नाही.
बोलत नाहीत. हां. अच्छा. ओके. <laughs> ओके. तुम्ही ज्या वेळेला राष्ट्रवादीत सोडा सोडत होता आणि शिवसेनेत येत होता त्यावेळेला तुम्ही हेच म्हटलं होतं की आदित्य ठाक ठाकरे साहेबांबरोबर बोलणं झालं आणि वगैरे वगैरे. त्यावेळेला तुम्ही एक वाक्य वापरलं होतं की माझ्या हृदयात अजूनही शरद पवार आहेत आणि उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यासारखी ताकद माझ्या अंगात आहे, म्हणून मी शिवसेनेत येऊन राज्यासाठी काम करतोय.
आणि मी ते प्रूफ केलं. आणि तुम्ही बघितलं असेल की ही आघाडी ज्यावेळी झाली सर्वात आनंद मला झाला आणि अशक्य आघाडी हे एकत्रित येऊ शकले.
बर. हम्म. बर.
आणि मी यासाठी सांगतो की ज्यावेळी हिंदुत्वाचा खऱ्या अर्थाने जो चेहरा जे लोक एक वेगळ्या दृष्टिकोनातून जे निर्माण करत होते आणि त्यातून हिंदुत्व करत असताना पण दुसऱ्या समाजाबद्दल तिरस्कार न करता सामाजिक बांधिलकी ठेवून जपणार जपण्याचं काम ही जी तरुण पिढी करू पाहत होते.
हम्म. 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 हां.
आणि आदरणीय बाळासाहेबांच्या कुटुंबातला एक व्यक्ती, ठाकरे कुटुंबातली व्यक्ती सक्रिय राजकारणामध्ये येतोय तर त्याला स्वागत करायचं का विरोध करायचा हा प्रश्न माझ्याकडे होता आणि म्हणून मी त्यांना साथ देण्याची भूमिका घेतली.
हम्म. बर. बर.
पण ते करत असताना कधी पक्ष तोडण्याचं काम केलं नाही.
हम्म. बर.
आदरणीय पवारसाहेब हे त्यावेळी पण हृदयात होते, आजही, आणि हे मी जाहीर रीतीने त्यावेळी सांगण्याचं धाडस केलं जे दुसरं सांगत नव्हते, कोण सांगायला तयार नव्हता.
बर. हम्म.
अर्थात आता तुम्ही बघताय की ज्यांनी घडवलं तेच त्यांना मान्य करायला तयार नाही आहे, पण मी कधी ते केलं नाही.
हां, ते आहे. हम्म.
आणि एक गोष्ट नक्कीच आहे की उद्धवजींनी पण कधी कधी सांगितलं की नाही सचिन ते पक्ष तुम्ही फोडून आणा, ते तोडून आणा, आपल्यावर एवढी लोकं का नाही आली.
हां. हां.
त्यावेळी तुम्हाला आश्चर्य वाटेल, सहा जिल्हा प्रमुखांबरोबर मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये चार जिल्हा अध्यक्ष मला त्यावेळी माया मायावर यायला तयार होते, चार सहा नगरसेवक नऊ नगरसेवक यायला तयार होते.
बर.
तर अशा गोष्टी होत्या, पण कधी मी त्या भावनेतून काम केलं नाही.
बर. बर. म्हणजे आता कशी परिस्थिती आहे? आता पण शरद पवार साहेबांबरोबर बोलणं असतं?
हो, भेट भेट होते.
बर.
आता तर परवाच्या दिवशी योगायोगाने आदरणीय संजय राऊतजी किंवा आदित्यजी महाविकास आघाडीच्या बैठकीला येणं अभिप्रेत होतं, ते येणार यायचं त्यांचा नियोजित होता, पण काही कारणास्तव ते येऊ शकले कारण त्यांचा पूर्वनियोजित दुसरा कार्यक्रम होता.
हम्म. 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 बर.
तर मला अगदी साहेबांच्या बाजूला सुप्रियाताईंनी बसवलं, म्हणजे मलाही ऑकवर्ड वाटलं, पण आज त्या काळामध्ये मी साहेबांच्या बाजूला बसायचो आणि आता एवढ्या वर्षानंतर त्यांच्या बाजूला एक पक्षाचा एक प्रमुख किंबहुना उपनेते या नात्याने पक्षाचा प्रतिनिधी म्हणून बसताना बाजूला पण हे वाटत म्हणजे एक आनंदाचा क्षण आहे.
वा. <chuckles> हम्म. हम्म.
आणि आणि तीच भूमिका, तेच आदर आणि त्यांच्याबद्दल तेच केलेलं जे त्यांनी काम आहे ते कौतुक करून घेऊन घेऊन जाण्याचं काम करतो.
ओके.
आजवर असे अनेक नेते जे मातोश्रीच्या आजूबाजूला होते ते सगळे एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. तुम्हाला फोन आला होता का?
नाही, मला फोन नाही आला आणि मला कदाचित फोन करण्याची कोणाची हिंमत पण होणार नाही, यासाठी होणार नाही कारण त्यांना मला माझ्या भूमिका मी राजकीय या अगोदर घेतलं, मी राज मला पंधरा वीस वर्ष लागले हा निर्णय घ्यायला.
हां. हम्म.
खरं तर हा निर्णय मी अगोदर मंत्री असताना पण घेऊ शकलो असतो आणि माझ्याकडे तसे रिपोर्ट्स होते, माझ्याकडे तसे सर्वेस होते, पण मी त्यावेळी भूमिका घेतली की मी जर असा निर्णय मी घेतला तर हा माझ्या स्वार्थासाठी निर्णय होईल आणि म्हणून मी निवडणुकाला सामोरे गेलो.
बर. हां. बर.
निवडणूक मी पडलो, हरलो, तरी देखील लोकांच्या सेवेमध्ये राहिलो आणि मग ज्यावेळी आदित्यसारखा एक चेहरा समोर आल्यानंतर मी निर्णय घेण्याचं काम केलं.
हम्म.
तर म्हणून मला वाटत नाही आणि त्यांनाही माहिती आहे.
हम्म.
आणि एवढी मेहनत केली त्यांनी सर्वांनी मिळून मला पाडण्यासाठी विधान परिषदमध्ये, ते कुठच्या तोंडाने मला विचारतील परत या.
बर. <laughs> असं आता एकनाथ शिंदे यांचा विषय निघालाय म्हणून तुम्ही एकदा म्हटला होता की उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसा दिवशी त्यांच्या गटातले किंवा त्यांच्या शिवसेनेतले काही आमदार तुम्हाला म्हणत होते की आम्हाला भेटवून द्या.
हो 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 तयार होते, हो तयार होते, नाही तयार होते.
काय घडलं होतं नेमकं ते?
लॉबीमध्ये आपण कसं आहे, नाही नाही आपण ते सांगणं कोणाच्या व्यक्तीबद्दल असं नाही आहे, पण एक अनौपचारिक म्हणतात की आम्हालाही वाटते की साहेबांना भेटावं, काहींनी सांगितलं ना आम्ही पण येतो साहेबांनी जर बोलले तर, अशी एक ज्या नाही नाही भेटायला येतो, म्हणजे पक्षाचा विषय नव्हता त्यावेळी, तर भेटायला येतो.
तुम्ही आमदारांचे नाव पण सांगू शकता? बर. हम्म. बर. पक्षात येतो की फक्त भेटायला येतो? बर. हां. हम्म.
पण आता ज्या अर्थी ते भेटायला येतो ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्यामध्ये त्या भावना आहेत आहेत पण आता ज्या अर्थी त्यांनी एवढी टोकाची भूमिका घेतल्यानंतर म्हणजे निष्ठेने राहणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आम्ही काय संकेत देणार?
बर बर. हम्म.
आणि म्हणून तो विषय म्हणजे अर्थात त्यांनी मला काय विचारलं नाही किंवा मी जाऊन मातोश्रीला विचारलं नाही, पण ही वस्तुस्थिती होती की काही लोक भेटायला तयार होते.
हम्म. अच्छा, म्हणजे ते फक्त तुमच्या पुरतच ठेवलं, तुम्ही उद्धव ठाकरेंना विचारावंसं वाटलं नाही?
हा, पण ती नाही पण ती बाहेर चर्चा नंतर झाली, आपोआप ती चर्चा बाहेर झाली, आपोआप ते मीडियामध्ये आलं.
ओके. हम्म. हम्म.
आम्ही देण्यापेक्षा त्यांनीच दिलं असेल काहींनी, थोडा त्यांच्या लोकांवर दबाव तंत्र करायला.
बर. मला हे एक विचारायचं होतं की तुम्ही आता मावळ, शिरूर आणि पुण्याचे संपर्क प्रमुख आहात, लोकसभा संपर्क प्रमुख. नेमकं हे तुमचं आता काम कसं चालू आहे, म्हणजे नेमकं संपर्क प्रमुखाची जबाबदारी काय असते?
आणि एक गोष्ट काय आलं, मी पूर्ण पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून माझी नेमणूक करण्यात आली पार्टीने दीड दोन वर्षाअगोदर.
हम्म, हम्म. बर.
एक गोष्ट जी आम्हाला जाणीवपूर्वक जे मला या निमित्ताने सांगावं लागेल की आपण पंधरा वीस वर्ष भाजपबरोबर युतीचा युतीमध्ये असल्यामुळे आपण डायरेक्टली इनडायरेक्टली बी जे पीला झुकता माप दिला आणि मग आपण एकही विधानसभा निवडून आणू शकलो नाही.
हम्म. बरोबर. बर.
काही सीट्सवरती आपण नेमणूक केली, म्हणजे पुण्यासारख्या शहरामध्ये आम्हाला एक उमेदवारी पण मिळाली नाही, म्हणजे सहाच्या सहापैकी एक पण नाही. आणि दोन दोन आमच्याकडे चांगले तगडे उमेदवार असताना पण मोकाटेसारखे, चंद्रकांत मोकाटेसारखे, महादेव बाबरसारखे जे आमदार म्हणून निवडून आलेले त्यांनी चांगलं काम केलेलं आहे, ही वस्तुस्थिती नाकारता येणार नाही.
हम्म. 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 बर.
राष्ट्रवादीबरोबर आल्यानंतर पण दीड दोन वर्ष राष्ट्रवादीचकडेच सर्व पालकमंत्रीपद होता, राष्ट्रवादीचकडेच मोठा भावासारखी भूमिका होती आणि त्यामुळे ती पक्ष संघटना ही वाढवण्याच्या दृष्टिकोनातून तर प्रयत्न झाले की नाही झाले हा नंतरचा भाग आहे, पण कार्यकर्त्यांमध्ये तो उत्साह जोश पण तो दिसला नाही.
ओके. बर. बर.
मी आल्यानंतर मी ती भूमिका बदलली, पालकमंत्र्यांबरोबर वेळ आली तर कोऑर्डिनेट केलं, नाही आलं तर त्याला विरोध पण देखील करण्याची भूमिका आम्ही घेतली.
हम्म. बर.
मंत्रिमंडळातले काही अनेक सहकाऱ्यांना इकडे आणलं. म्हणजे विशेषतः मला आवर्जून सांगावं लागेल की मंत्री असताना आदित्यजींचे तीन तीन चार चार दौरे आम्ही प्लॅन केले, वेगवेगळ्या विषयावरती मंत्र्यांना आणण्याचं काम केलं.
हम्म.
मग त्या काळामध्ये सुभाष देसाईजी त्यांना उद्योग विभागासाठी आणण्याचं काम केलं, पाणी पुरवठा मंत्री आहे त्यासाठी.
हम्म.
स्वतः एकनाथ शिंदे साहेबांना दोन वेळा मी या मतदारसंघामध्ये त्यावेळी नगर विकास खात्याचे मंत्री म्हणून घेऊन घेण्यात आलं.
आणलं होतं.
उदय सामंतांना वारंवार मी त्यांना तिकडे घेऊन यायचो.
ओके.
म्हणजे असं सर्व मंत्रिमंडळाला आणून घेऊन कार्यकर्त्यांमध्ये जोश केला की नाही, आम्ही पण सत्तेत आहोत, आमचं पण म्हणणं ऐकलं जातं, आम्ही पण काम करू शकतो.
बरोबर.
आणि लोकांचे काम या मोठ्या प्रमाणावरती योगाने वाढलं, संघटनात्मक झालं.
हम्म. बर.
आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल की पुण्यासारख्या शहरामध्ये एक नगरसेवक सोडल्यानंतर एकही नगर दुसरे नगरसेवक शिंदे गटाकडे गेले नाही, हे वस्तुस्थिती नकारता येते.
हम्म. हां. बर बर.
पूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्ही बघा, म्हणजे चार लोकसभा म्हणजे साडेतीन लोकसभा, म्हणजे एक पुणा लोकसभा, बारामती तुम्ही बघा, शिरूर बघा आणि मावळ बघा.
बारामती. हां. मावळ. हां.
आणि मावळचा अर्धा आहे म्हणून मी सांगतो साडेतीन लोकसभा.
बर. हम्म.
या साडेतीन लोकसभेमध्ये एकही काही ठराविक नेते सोडल्यानंतर एकही मोठा नेता गेला नाही. म्हणजे नीलमताई हे आता गेल्या, पण त्यावेळी ते ते गेले आहेत, तर तो इंटॅक्ट ठेवण्याचं काम संघटना म्हणून करण्यात येईल.
बर.
आणि माया मायासमोर कसोटी अशी होती, पक्ष वाढवण्यापेक्षा पक्ष टिकवणं महत्त्वाचं होतं.
हम्म. बर.
पण आजही पक्ष अत्यंत चांगल्या रीतीने टिकलेला आहे.
बर.
शाखा प्रमुख आमचे पूर्ण झालेले आहेत, जिल्हा प्रमुख असेल, तालुका प्रमुख असेल, संघटना जी आपल्याला पाहिजे ती आज कार्यरत आहे.
हम्म. हम्म. ओके. मला एक याच्या व्यतिरिक्त एक प्रश्न असा विचारायचा होता, माहीत नाही ते खरं आहे की नाही खोटं आहे. आदित्य ठाकरे आणि रश्मी वहिनी यांनी दिल्लीमध्ये एका बड्या नेत्याची भेट घेतली, हे खरं आहे खोटं आहे काय आहे?
खोटं आहे ते काय, म्हणजे कसं आहे, संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न, केवळवाणी प्रयत्न.
बर.
आम्हाला आश्चर्य वाटते की दीपक केसरकर सारखे एक कॅबिनेट मिनिस्टरच्या माणसाने कुठच्याही प्रकारे अशा प्रकारे जर बोलणं म्हणजे कितपर्यंत हा योग्य आहे, कुठच्याही गोष्टीची पुष्टी न करता.
हम्म. हम्म. हम्म.
हे का, कारण जी सहानुभूती आदरणीय पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांना भेटते, यातूनच ह्यांना हे कळून चुकलेलं आहे, ह्यांचे वेगवेगळे सर्वे आहेत ते दाखवतात की आपण ह्याला तोड देऊ शकत नाही.
बर. हम्म. बर. बर.
आणि मग अशी काहीतरी सहानुभूती बाजूला करण्यासाठी किंवा समविचाराची जी लोकं आता मोठ्या प्रमाणावरती आलेले, म्हणजे मी अगदीच म्हणायचं झालं असं तर मागासवर्गीय समाज मोठ्या प्रमाणावरती उद्धवजींच्या मागे आज आपल्याला पाहायला मिळतो. मुस्लिम समाज विशेषतः सिंधी समाज, म्हणजे मुंबईसारख्या शहरामध्ये जैन समाज पण हे जो वळताना पाहिलेलं आहे हे त्यांनाही कळते.
बर. हम्म.
आणि मग कुठेतरी तुम्ही ह्यांना मत दिलं तर हे शेवटी तर काय तिकडेच जाणार आहेत किंवा करणार, असा एक संभ्रम तयार करण्याचं काम केलं जातं. आणि तुम्ही पाहिलं असेल की कालपर्यंत उद्धव साहेबांची भूमिका भारतीय जनता पार्टीबद्दल किंवा सत्ताधारी काय होती हे त्यांनी जाहीर रीतीने सांगितलं. म्हणून मला असं वाटते अशा काही गोष्टी ज्यावेळी बोलतात त्याला प्रतिक्रिया देणं म्हणजे त्यांचं महत्त्व वाढणे एवढंच आहे.
बर. आमदार आणि खासदार गेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत, असं समजू की त्या निमित्तानं पक्ष अर्धा झाला, हे वाक्य बरोबर राहील का? पक्ष अर्धा झाला म्हणणं?
तसं करता येणार नाही, कारण मी एक बघितलं, अर्थात मी एन सी पीमध्ये एवढे वर्ष काम केलेले आहेत, एन सी पीची परिस्थिती त्यावेळी वेगळी होती.
हम्म.
एन सी पीमध्ये एक व्यक्तीला महत्त्व होतं.
बर.
म्हणजे उदाहरण गणेश नाईक जे आले गेले तर ते नवी मुंबईला गेले तर ते होईल, भुजबळ साहेब तिकडे नाशिकला होते, म्हणजे प्रत्येक एक एक वेगवेगळे सेक्टर्समध्ये होते.
बर.
अर्थात पश्चिम महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची ताकद हे कोणी नकारू शकत नाही, पण बाहेरच्या ग्रामीण भागामध्ये काही काही भागांमध्ये ही वस्तुस्थिती नकारता येते.
बर.
पण शिवसेनेमध्ये तसं नाही आहे.
बर.
शिवसेनेला तर दगडावरती पण देखील शेंदूर जर तुम्ही केलं तरी दो लोक देव पुजतात.
बर.
हे उमेदवार उमेदवार हा महत्त्वाचा फॅक्टर राहिला नाही.
बाळासाहेबांची कृपा.
अहो, उमेदवार हा महत्त्वाचा फॅक्टर राहिला असता तर अनेक जी लोक जे स्वतः सांगतायत की बाबा मी दारूच्या भट्ट्या करायचो, कोण मी म्हणतो मी पानपट्ट्या करायचो, कोण मी म्हणतो मी गाडी चालवायचो, इकडे ही इथपर्यंत आले आले असते का?
बर. हो. पान पानटपरी, रिक्षा चालवायची. नाही.
तर म्हणजे त्यांची ती कॅपॅसिटीच नव्हती, क्रेडिबिलिटीच नव्हती.
हम्म. बर.
ही करण्याची किमया आदरणीय बाळासाहेबांनी केली. आणि दोन हजार चौदा नंतर ज्यावेळी ही लोकं भारतीय जनता पार्टी आपल्यापासून वेगळी गेली, ही कसोटी होती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे की बाबा बाळासाहेब नंतर काय, आणि म्हणून तर हा घात केला गेला दोन हजार चौदाला.
हम्म. बर. हम्म.
कारण सर्वांनी असं सांगितलं, अब कुछ नहीं रहा दिल्ली वालों ने, अब तो बाला साहब चले गए, उद्धव बाला साहब ठाकरे ये क्या करेगा ये लड़का, ये बच्चा क्या करने वाला है, कुछ नहीं होगा, अब वो वोट भी हमको मिलेंगे.
बर. हां. बर. हां. बर. मिळेल.
अशीच भूमिका घेऊन दोन हजार चौदाला वेगळी युती युती तोडण्याचं काम केलं. आणि तीच कसोटीने ही जी आज माणसं म्हणतायत याच्यातल्या अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना एबी फॉर्म तर उद्धव साहेबांनी दिलेले आहेत.
बर. उद्धव. हो. मग जर तुम्ही असं म्हणत असाल तर आता असं समजू की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला वीस जागा मिळण्याची शक्यता आहे महाविकास आघाडीमधून.
काय बघा, राजकारण आहे शेवटी, काय कधी शेवट झाले आणि आता तर एवढं शॉर्ट टर्म झालेलं आहे की उद्या काय होईल सांगता येत नाही अशी परिस्थिती.
हम्म. बरोबर. हां.
पण आज जी वस्तुस्थिती जी ग्राउंड रिलेटिव्ह दिसते, लोकसभेचा पण आपण जर निकष जर आपण बघितलं, त्यांचेच कॅन्डिडेट सांगतायत का आम्हाला चिन्ह बदली करून द्या.
हम्म. एकनाथ शिंदे यांच्या पक्षात.
हो, जबाबदारीने मी सांगतोय.
बर.
काही लोकांनी म्हणजे अशी मागणी केली आहे की मी आम्ही लढणार नाही, काही वेळ येते त्यांच्यावरती.
बर. बर. म्हणजे धनुष्यबाणावरती लढणार नाही.
अनेक लोक असे सांगतायत काही जण, त्यांची अशी मानसिक झाली की बाबा इकडनं लढलो तर आम्ही निवडून येणार नाही, पण कमलावर लढलो तर आमची किमान आम्हाला लोकांसमोर जाता येईल किंवा मोदी लाटमध्ये आम्हाला काहीतरी फायदा होईल.
बर. मग ते कमळावरती लढायला तयार. बर.
असं संभ्रम किंवा अशी परिस्थिती येणं याचा अर्थ तुम्ही पक्ष घेतला आमच्याकडनं, चिन्ह घेतलं, सर्व काय घेतल्यानंतर पण तुमचे उमेदवार नाही.
बर.
तीच परिस्थिती आगामी विधानसभेमध्ये मोठ्या प्रमाणावरती राहील.
बर. काही खासदार जे एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत असं म्हटलं जातं की त्या सगळ्यांनाच उमेदवारी मिळणार नाही. ज्यांना मिळणार नाही त्यांना तुम्ही परत घ्याल का?
नाही, आमच्यासाठी तर सर्व दरवाजे बंद झालेले आहेत.
हम्म.
आम्ही ऑलरेडी आमची उमेदवारीची व्याख्या आमची पूर्ण केलेली आहे, व्याख्या पूर्ण झालेली आहे की जे निष्ठेने राहणारे जो आमचा आहे, भले ती एका सीट पडली तरी चालेल, पण निष्ठेने राहून राहणारे लोकांना जे उद्धव साहेबांनी दिलेले आहेत, आणि उद्धव साहेबांना एक मी नक्कीच सांगेन की त्यांनी दिलेला शब्द ते टाळत नाही किंवा प पाळल्याशिवाय राहत नाही.
उमेदवार ठरलेत. बर. बर. हम्म. म्हणजे तुम्ही ज्या जागांची मागणी केली तिकडे सगळे उमेदवार ठरले.
आम्ही ऑलरेडी सरस का सुरुवात केलेली आहे. जी जागेची मागणी केली त्यातले जे सिटिंग आहेत तिकडे आम्ही सुरुवात केलेली आहे.
बर.
अधिकची जे जागेची चर्चा काय अजून झाली नाही, जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत तिकडे आम्ही बोलण्यात काय अर्थ नाही. पण कालच तुम्ही बघितलं असेल की संपूर्ण राज्यामध्ये विधानसभा निहाय आणि लोकसभा निहाय तिन्ही आघाडीच्या बैठक पक्षाच्या लोकांच्या बैठका घ्यायची सुरुवात झाली.
हम्म.
त्याचा एक भाग म्हणूनच मी आज इकडे बारामतीला आलो आहे.
ओके.
बारामतीची आज आमची पक्षाची बैठक आहे.
बर.
त्याच्यानंतर लगेच तातडीने दहा तारखेला शिरूर लोकसभा मतदारसंघाची बैठक आहे, बारा तारखेला मावळ आहे, ते करून मग पुण्याची मिटिंग होईल.
हम्म.
महाविकास आघाडीमध्ये वंचित बहुजन आघाडीचं तुमच्या पक्षाकडून काय स्थान आहे? कारण त्यांच्याकडून भरपूर चॅलेंजेस दिले जात आहेत, असं म्हटलं जातं की त्यांची जी मागणी आहे ती तुमच्याकडून महाविकास आघाडीकडून पूर्ण होत नाहीये, ते असमाधानी आहे, तुम्ही ज्या जागा देताय त्या, कितपत खरं आहे?
बघा, प्रत्येक पक्षाला आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे, आपल्या इच्छाप्रमाणे हे बोल बोलावं लागतो.
बर.
ते आज बोलतायत, ते आपल्याबरोबर राहतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, आशा आहे.
हम्म.
आता त्या अपेक्षा पूर्ण झाले नाही झाले तर तो त्यांचा निर्णय, पण देण्याची भूमिका आहे.
बर.
पण आता कोणीतरी सांगितलं की बुवा आम्ही चाळीस जागा पैकी आम्ही प पंचवीस जागा आम्हीच लढवणार आणि हे बाकीचे तुम्ही वाटून घ्या, तर असं होणार नाही ना.
बर.
ही शेवटी आघाडी आहे आणि सर्व तिन्ही पक्ष हे,
बर. पण त्यांनी सत्तावीस जागांवरती तयारी केली होती स्वबळाची.
तेच म्हणतोय मी, तिन्ही पक्ष जबाबदारीत पक्ष.
बर.
आम्ही पण अठ्ठेचाळीसचीच केली होती ना, याचा अर्थ काँग्रेसने पण केली होती, असं नाही का नाही आहे.
बर. बर.
पण ज्यावेळी आघाडी म्हणून आपण जातो त्यावेळी होते, आणि त्यांनी जर समजा ती तयारी केली असेल, त्यांच्याकडे तसे चांगले उमेदवार असतील तर ते ठेवतील नेतृत्वाकडे.
हम्म. बर.
आणि N D M N D A N D एचं घटक कसं चर्चा करताना अजूनपर्यंत निर्णय होत नाही, मग आम्ही घाई का करावी?
पण आता वेळ गेला ना. होत नाही. हो नाही, रात्री मध्यरात्री बैठक झाली त्यांची,
तर त्यांनाही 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 झाली, पण निर्णय काही झाला नाही ना.
त्यांच्या हातात आहे वरच्या.
आज किमान आमच्या आमकडे बैठका अधिकृत होत आहेत, बोलतोय आहेत, आम्ही सांगितलेलं पण आहे, आणि एक दोन दिवसामध्ये त्याचा स्पष्टता येईल.
बर. अ, काय टक्केवारी आहे जिंकून येण्याची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची?
चांगली खूप चांगले चान्सेस आहेत.
काही सर्वे अंतर्गत झालाय?
पण आम्ही सर्वे होतच असतात, पण आमचं सर्वे जास्त करून हा कार्यकर्ता बेस असल्यामुळे आम्ही बाकी एजन्सी एजन्सी ह्याच्यावरती फार अवलंबून राहत नाही.
बर. बर.
अर्थात तो सर्वेला का अनादर आम्ही करत नाही, पण एक गोष्ट आहे की बाबा ताकदीने आम्ही लढलो, उमेदवार आमचे जसे चांगल्या रीतीने आता आहेत, मैदानात उतरले, पक्ष संघटना ही चांगल्या रीतीने कार्यरत जर राहिली आणि त्यातून आम्ही आमच्यासारखे अनेक संपर्क प्रमुखांनी पूर्ण ताकदीने जोर करून आम्ही लोकांना जर पोचण्यामध्ये जर यशस्वी झालो तर लोक आज आम्हाला मतदान करायला तयार आहे.
हम्म. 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 बर.
फक्त आम्हाला लोकांपर्यंत पोचलं पाहिजे.
हम्म.
आणि ते आम्ही ऑलरेडी आदरणीय पक्षप्रमुखांचे दौरे आपण प्लॅन केले. जसं मावळचाच लोकसभा जर पाहायचं झालं तर कालच तीन विधानसभेमध्ये उरण, पनवेल, खप कर्जत तीन तालुक्यामध्ये आदरणीय उद्धवजींची जनसंवाद सभा झाली.
बर. हम्म. हम्म. बर.
आदित्यजींना आपण मावळ आणि पिंपरी चिंचवडला पण घेऊन आलो.
बरोबर.
पुढच्या आठवड्यामध्ये अजून आदरणीय उद्धवजी पण तिकडे त्या तिन्ही तालुक्यामध्ये विधानसभेच्या ह्याच्यामध्ये भेट देणार आहे.
बर.
तर हे लोकांपर्यंत पोहोचण्याचं काम आमचं चालू आहे.
लोक तुमच्यापर्यंत पोहोचतात का? लोकांचा प्रतिसाद मिळतो?
होतो ना, आम्ही जनता दरबार केली एक विरोधी पक्षनेत्याने दानवेंचे पिंपरी चिंचवडमध्ये, तिकडे चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला.
बर. बर.
म्हणजे लोकही येतात, लोकांनाही वाटतं.
हम्म.
आणि एक मी तुम्हाला सांगेन की बदल जे पाहतोय मी, की जे लोक पहिले बघायला तयार नव्हते, म्हणजे पुणे जिल्ह्याचा मी म्हणेन, मी राज्याचा म्हणणार नाही, किंवा राष्ट्रवादी काँग्रेस इकडे होती, बी जे पी इकडे सत्तेत होती, शिवसेना कधी सत्तेत राहिली नाही, मग कसं काय होणार?
बर. हम्म. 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 हम्म.
ती न बघणारी लोकं पण आज आम्हाला प्रेमाने हाक मारतात, हेच समाधान आहे.
एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला तेरा जागा मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला काय वाटतं तेरा पैकी किती जिंकून येतील? तुमचा अभ्यास काय सांगतो?
तेरापैकी मला नाही वाटत त्यांना जास्त, एका दोन तीन जे सीट्स एकदमच नाही नाही का मी सांगतो, कारण दोनशे तुम्ही चार घ्या तो विषय नाही, पण फार ती काय बाजी मारतील असं नाही.
तुम्ही खूपच आकडा कमी सांगायला लागलाय. <laughs> हां. बर.
आणि बी जे पीचं सपोर्ट असल्यामुळे तेवढंच आहे.
हम्म.
पण इंडिव्हिज्युअली हे जर तुम्ही बघितलं तर तेही स्ट्रगल करतायत, म्हणजे फार त्यांना इझी वे आहे असं नाही आहे.
बर.
आणि म्हणून मग आज त्यांना कॉम्प्रोमाइज करायची वेळ यावी लागते.
बर.
म्हणजे अठरा सिटिंग असताना पण जर तुम्ही बारा तेराचा आकडा जर सांगत असाल तर म्हणजे ही शोकांतिका आहे, कशासाठी मग तुम्ही पक्ष घेऊन गेला?
हम्म.
आणि मग काहींनी आज चांगलं एक ट्विट करून घेऊन काही लोक म्हणत होते की आता तुम्ही हाय तुमचे हायकमांडच बदली झालेले आहेत, ही बाळासाहेबांची शिवसेना नव्हती, आम्ही वाकणार नाही ही भूमिका होती.
हम्म. बर. म्हणजे
मग आज तुम्ही झुकताय ना त्यांच्यासमोर. म्हणजे अठराची संख्या तुम्ही करून जर खरे तुमच्याकडे शिवसेना आहे दोन मिनिटासाठी बोलतो, तुमच्याकडे धनुष्यबाण आहे, तुमच्याकडे बाळासाहेबांचं तुम्ही नाव वापरतायत, योग्य अयोग्य हा नंतरचा भाग, एक तात्पुरता मुद्द्यापुरता, मग तुम्ही हाय तुमची हायकमांड बदली झाली ना.
बर. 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 हो. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की
मग हा बाळासाहेबांचा शिवसैनिक, हा बाळासाहेबांचा नेता आणि हा बाळासाहेबांचा पक्ष होऊ शकतो का?
हम्म.
इकडे बघा ना, आम्ही आम्ही आमची भूमिका स्पष्ट मांडली आहे की घेऊन घेऊन आणि सर्वांना घेऊन चाललोय, बरोबर.
अच्छा, म्हणजे तुम्ही आता ठामपणे सांगू शकता की विधानसभा किंवा मुंबई महानगरपालिका निवडणूक होईपर्यंत तुम्ही भाजपसोबत जाणार नाही.
शंभर टक्के ही जा म्हणजे काय हे काही जर कोणी लोक असा जो संभ्रम निर्माण करतो, हे असंच संभ्रम निर्माण क्रिएट करण्याचा प्रयत्न करून क्रेडिबिलिटीला धक्का देण्याचा प्रयत्न जो चाललेला आहे तो केवळ वाणी आहे.
हम्म.
कारण लोक बघतायत का आम्हीच लढतोय, आमचेच पक्षाचे नेते आज म्हणतायत. आणि मग अशा वेळी ज्यावेळी बोलत असताना आम्हालाही शेवटी लोकांना तर तोंड दाखवावं लागणार की नाही.
ओके. मी थोडंसं आपण भूतकाळात जाऊ. डॅडी म्हणजेच अरुण गवळी तुमचे मामा, सख्खे मामा, आजही पॅरोलवरती आलं तर काय बोलणं असतं?
हो, माझे सख्खे बाबाला
म्हणजे असं राजकारणाबद्दल काय बोलतात का?
नाही, आम्ही सामाजिक भेटत असतो.
बर.
राजकारण हा कधी आमच्यातला विषय राहिलेला नाही आहे, कारण तेही घराचा कार्यक्रम किंवा काय असेल तरच. म्हणजे आताच मी नुकताच माझे मामांची एक तिथी होती, त्यासाठी त्यांच्यासाठी भेट झालो, तर मग आम्ही नमस्कार करत असतो, भेटत असतो, बोलत असतो, कसं चाललंय घरी बिरी काय काय तेवढं.
बर. हम्म.
पण राजकारणात मी त्यांना कधी उपदेश देत नाही आणि तेही मला कधी काय सांगत नाही.
ओके. त्यांनी एक पक्ष तयार केला होता, स्थापन केला होता, अखिल भारतीय सेना.
अखिल भारतीय सेना
तिकडं का गेला नाही तुम्ही राष्ट्रवादीपेक्षा?
नाही, मी पहिल्यापासूनच मी काँग्रेसच्या तालमीत पैदा झालेला मी कार्यकर्ता आहे.
बर.
मग मी एकोणीसशे त्र्याण्णवला मी पहिला पी सी सी, चौऱ्याण्णवला पहिला पी सी सी झालो.
बर.
त्यानंतर राष्ट्रीय मिल मजदूर संघ ज्या संघटनेशी मी जी आहे, जी काँग्रेस इंटकशी प्रणित असलेली जी आहे ती संघटनेबरोबर तर माझ्याकडे ते नेहमीचे जे सुरुवातीला जे राजकीय संस्कार आहेत हे काँग्रेस पक्षाचेच राहिलेत.
हम्म.
अर्थात अठ्ठ्याण्णवला ज्यावेळी राष्ट्रवादी वेगळी झाली त्यावेळी सर्व आम्ही पवार साहेबांचेच चाहते असल्यामुळे, साहेबांबरोबरच काम केल्यामुळे आम्ही तो भूमिका आणि ब चौतीस आमदारांपैकी मी एकमेव होतो जो राष्ट्रवादीचा निवडून आला होता त्यावेळी मुंबईतून.
हम्म. बर. हम्म. बापरे. ओके.
म्हणजे मुंबईत दुसरा एकही आमदार नव्हता. त्यानंतर दुसऱ्या टर्मला दोन आमदार झाले आणि तिसऱ्या टर्मला चार झाले.
हां.
त्याच्यावरती संख्या राष्ट्रवादी कधी तिकडे गेली नाही. पण सांगण्याचा हेतू असं की पण त्यावेळी पण नेक्स्ट टू इम्पॉसिबल चॅलेंज होतं, ते पण देखील पार पडल्यात. आणि मग मी तीच संस्कृतीमध्ये राहिल्यामुळे कधी तसा विचारही आला नाही, कधी तो प्रश्न पण नाही आणि नाही
मग ज्या वेळेला तुम्ही राष्ट्रवादीतून शिवसेनेत आलात त्यावेळेला त्यांच्या कानावर टाकलं होतं की मी असं असेल?
असं नाही. मी कसं आहे, जसं मी सांगितलं की ते माझ्याकडनं कधी काय ऐकत नाही आणि मी कधी त्यांच्या नाही. कारण आणि ती क्षेत्रच वेगळं होतं ना.
बर.
म्हणजे अर्थात आम्ही एकमेकांच्या विरुद्ध लोकसभा लढली,
बर. तुम्ही एक असं समजतात की मुंबईतली सगळ्यात मोठी दहीहंडी तुमची होती.
एक काळामध्ये होती आणि ती आम्ही दर्जा कायम ठेवली.
हम्म.
आणि त्यामागचा हेतू असा होता की मुंबईचा गोविंदा किंवा मुंबईची जी सांस्कृतिक जो कल्चर आहे तो हळूहळू हद्दपार होत होता.
हम्म. हम्म.
तुम्ही जर बघितलं मुंबई भौगोलिक थाना निर्माण झालं, कल्याण झाली, डोंबिवली झाली, मीरा भाईंदर झाली, मुंबईतला अनेक जो वर्ग तो तिकडे गेला आणि मग तिकडे मोठ्या उत्साहाने व्हायचे.
बर. हम्म. बर. बर.
आणि मूलभूत जिकडनं स्थापना झालेली आहे, मग कबड्डीसारख्या स्पर्धाचं आयोजन होत नव्हतं, क्रिकेट नव्हते होत नव्हते. क्रिकेटचं समजा आपण सर्वच ठिकाणी असतो, पण कबड्डी, कुस्त्या ज्या होत्या, छोटे छोटे जे ग्रामस्थांचे जे असलेले खेळ आहेत, ह्याला प्रोत्साहन देण्याचा भाग म्हणून घेऊन मग मी आम्ही राजकारणाच्या पलीकडे जाऊन पण आपलं हे काहीतरी दायित्व आहे आणि म्हणून गेलं.
हम्म.
आणि मग तुम्हाला आश्चर्य वाटेल, पहिली रेसलिंग किंवा आपण जे कुस्तीची जी आहे मिस्टर युनिव्हर्स आम्ही भरवली.
हम्म. वा.
म्हणजे एर्नॉल्ड फक्त आले नाही, पण बाकी सर्व त्यावेळची लोकं आली.
बाकी सगळे आले. हो.
एक पहिल्यांदा मॅटवरची कबड्डी आम्ही केली, त्यावेळी आमच्यावर टीका झाली, काय मॅटवर कोण कबड्डी करतो का?
बर. हम्म.
आज तीच मॅट कबड्डी प्रो कबड्डी म्हणून समोर आलेली आहे.
बर.
पहिल्यांदा दहीहंडीची आपण स्थापना यासाठी केली आणि त्याला ग्लॅमर आणलं, जे चौतीस देशांमध्ये लाईव्ह गेलं.
बर. बर.
अर्थात त्याच्यानंतर मग हायकोर्टाचे निर्देश आले, हे आले, नाही आले, आणि एकदा आपण भूमिका घेतल्यानंतर तेच आपणच आपली मोनोपॉली म्हणून का घ्यायची, मग इतरांना पण द्यायची म्हणून आता कार्यकर्ते करतात, बाकी सर्व लोक करतात.
बर.
आणि सामाजिक ही आपली जबाबदारी आहे म्हणून संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून पण देखील अकरा इन हाऊस डॉक्टर्स आमच्याकडे आहेत.
हम्म. हम्म.
अडीच तीन चार हजार लोकांना आतापर्यंत आम्ही मोतीबिंदूचं ऑपरेशन फ्री करून दिलेलं आहे.
हम्म.
पाच हजारपेक्षा जास्त ज्येष्ठ नागरिकांना पण देखील आपण दत्तक घेण्याची भूमिका आपण घेतलेली आहे.
बर.
आणि वीस रुपयामध्ये आपण औषध पाणी विणी देऊन घेऊन सेवारत आपण बॅटरी ऑपरेटेड लोकांना ज्येष्ठांना देऊन घेऊन असं कल्चरल म्हणा किंवा एज्युकेशन वाईज म्हणा, पुस्तक पिढी आपण तयार केली काय जे दहावीच्या नंतर मुलांना काय. मी पहिला एक मी आमदार होतो का नव्वदच्या वरती ज्यांना मार्क्स मिळाले तर प्रत्येकांना लॅपटॉप आपण त्यावेळी दिलं. ज्यावेळी, कारण स सर्वसामान्य माणसाने लॅपटॉपमध्ये का शिकू नये, आपण पण त्यांना शिकवावं.
बर.
आणि तेही सेलिब्रिटींनी येऊन त्यांच्या घराघरामध्ये वाटून केलं. तर अशा अनेक उपक्रम केले, कारण ती एक सामाजिक जबाबदारी म्हणजे वॉटर गटर मीटरच्या पलीकडे पण आपलं काहीतरी लोकप्रतिनिधी दायित्व आहे हे ते करण्यात आलं.
बर. हम्म. बर. तुम्ही एकेकाळी एकनाथ शिंदे यांना नेते मानायचा, आताही मानताय? काय बोलणं होतं?
ते नेते असं म्हणून नाही, कारण माझा जास्त शिवसेनेतल्या अनेक नेते मंडळींबरोबर कधी संबंध आला नाही. म्हणजे मला आठवते मी आमदार असताना ते आमदार म्हणून आम्ही एकमेकांशी भेटत, कारण ते आमदार नंतर लेट झाले.
बर.
एवढंच नाही तर मी मंत्री असताना पण देखील ठाण्याच्या काही वेगवेगळ्या विषयावरती पण ते माझ्याकडे यायचे. तर म्हणजे असं नाही का नाही, एकमेकांना आम्ही ओळखत होतो, एकमेकांबद्दल चांगली आमची बोलणं एकमेकांशी व्हायचं.
हम्म.
श्रीकांत शिंदेबरोबर माझे चांगले संबंध युवा सेनेमुळे झाले, म्हणजे आम्ही कधी एकत्र यायचो तर ती जवळीक कधी एकनाथ शिंदेबरोबर नव्हती, पण श्रीकांत शिंदेबरोबर आदित्यजींच्या माध्यमातून होती, पण त्यांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर ते काय संबंध राहिले नाही.
बरोबर. हां. शेवटचा प्रश्न, लोकसभेला सामोरे जाताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासमोर काय काय आव्हानं आहेत आणि काय मुद्दे आहेत?
Thank you. नाही, आव्हान तर हेच आहे, ज्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकांना आमिष दाखवून, वेगवेगळ्या लोकांना भीती निर्माण करून घेऊन जे तोडण्याचा प्रयत्न होता, हा आव्हान आहे. पण त्यालाही आता म्हणजे आम्ही आता ठरवलेलं आहे, जे होईल ते होईल. उद्या अशी भ तुम्ही शक्यता नकारता येणार नाही का आज आम्हाला हे लोकसभेला चिन्ह मिळालं, तो चिन्ह परत काहीतरी नवीन मुद्दे तयार बियार करून घेऊन तोही क कन्फ्युजन करून करता येईल का, असंही विधानसभेला करण्याचा प्रयत्न करतील. आमच्या विकास निधी आम्हाला दिली जात नाही आहे, आमचे आमदार जिकडे आहेत तिकडे आम्हाला विधान परिषदेमध्ये आमची दिली जात नाही, हे सर्व आव्हान आहेत. अनेक यंत्रणाचा गैरवापर वापर सर्व जे होत आहेत, असे हे सर्व असताना पण निष्ठेने आपण लढायचं, संघर्ष करायचं, काय होईल ते होईल, ही जी भावना जी शिवसेना प्रमुखांच्या मध्ये आहेत, आदित्यजींमुळे, त्याचा बळ म्हणूनच आगामी लोकसभा आणि विधानसभेला आम्ही सामोरे जाऊ. लोकांचा आशीर्वाद आज आहे, तेच आशीर्वाद राहिलं तर नक्कीच या रा बदलत्या राजकारणामध्ये एक पर्याय राजकीय मानव व्यक्तिमत्व, जसं कोविडमध्ये कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी दिला होता, ते देण्याचा निर्धार आमचा आहे.
ओके, धन्यवाद सर. हे होते अशा शिवसेनेचे नेते ज्या शिवसेनेचे लोकसभेमधलं सगळं प्लॅनिंग ठरलेलं आहे. तुम्हाला ही मुलाखत कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच मुलाखतींसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद.